तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की जगातील एकमेव सगळ्यात अत्याधुनिक जे थेरपी आहे ती आहे शॉक वेव्ह थेरपी. त्याला आम्ही साऊंड वेव्ह थेरपी पण म्हणतो. म्हणजे शॉक म्हणजे तुम्हाला शॉक लागत नाही, त्याला साऊंड वेव्ह थेरपी आपण म्हणूया. कारण शॉक म्हटलं की बरेच लोक घाबरून जातात की डॉक्टर साहेब मला करंट लागणार का नाही. तर या शॉक वेव्ह थेरपीबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. मित्रांनो, जेव्हा केव्हा तुमचं तुम्हाला ओबेसिटी असेल किंवा डायबिटीज असेल किंवा हायपरटेन्शनसारखे आजार असतील तेव्हा तुम्हाला नक्कीच तुमच्या लैंगिक क्षमतेमध्ये तुम्हाला दुर्बलता येते आणि इरेक्शन तुम्हाला कमी येतं. हे तर सायंटिफिक म्हणजे प्रूव्ह पण झालेलं आहे. आणि अशाच आजारासाठी ही शॉकवेव्ह थेरपी आहे. मग ही शॉकवेव्ह थेरपी काय करते की या शॉकवेव्ह थेरपीमुळं हाय कोलेस्ट्रॉलमुळं आपल्या रक्तवाहिन्या जे आपल्या इंद्रियाकडं पोचतात, ते इंद्रिया इंद्रियाच्या स्पंजी टिश्यूच्या आजूबाजू जे रक्तवाहिन्याचं जाळं असतं त्या जितक्या चांगल्या असतील, जितकं चांगला रक्तपुरवठा असेल तितकं तुम्हाला चांगली ताठरता मिळते, बरोबर आहे. आणि जर ही जर याच्यामध्ये कुठं अडथळे असतील किंवा काही कोलेस्ट्रॉल जाऊन बसलेलं असेल किंवा काही चरबी जाऊन बसलेली असेल किंवा ते नॅरो झालेले असतील तुमच्या नसा, तर नक्कीच तुमचं तिथलं रक्तपुरवठा कमी होतो आणि तुम्हाला नपुसंकता येते.